काँग्रेसचे शिरोळ तालुका अध्यक्ष सर्जेराव सदाशिव शिंदे वय 68 यांचे दानोळी येथे बुधवारी निधन झाले. ते ग्रामपंचायत सदस्य आहेत. 1989 ला पहिल्यांदा सरपंच व तेव्हापासून कायम सदस्य, दोन वेळा पंचायत समिती सदस्य, शिरोळ तालुका काँग्रेसचे विद्यमान अध्यक्ष, जिल्हा नियोजन समिती सदस्य राहिलेल्या शिंदे यांचा दानोळीच्या राजकीय आणि सामाजिक जडणघडणीत सिंहाचा वाटा आहे. शिंदे यांच्या निधनामुळे दानोळीवर शोककळा पसरली आहे. देशभक्त रत्नाप्पा कुंभार, माजी खासदार बाळासाहेब माने, माजी आमदार जयंतराव आवळे, माजी आमदार सारे पाटील आणि गणपतराव पाटील यांचे ते कट्टर समर्थक होते. जिल्ह्यातील सर्व राजकीय नेते मंडळी त्यांचे जवळचे संबंध होते. आयुष्यभर ते काँग्रेस पक्षाशी एकनिष्ठ राहिले. श्री हनुमान विकास सेवा सोसायटी, हनुमान पतसंस्था, गणेश दूध संस्था यांची स्थापना त्यांनी केली आहे. तर पत्नी सुजाता शिंदे यांना शिरोळ पंचायत समितीच्या सभासदपदी विराजमान केले होते. त्यांच्या मागे पत्नी, दोन मुले, सुना, नातवंडे असा मोठा परिवार आहे. येथील छत्रपती शिवाजी महाराज चौकात नागरिकांनी त्यांचे अंतिम दर्शन घेतले. यावेळी जिल्ह्यासह तालुक्यातील पदाधिकारी, कार्यकर्ते, ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. शोकाकुल समस्त शिंदे परिवार, आदर्श तरुण मंडळ, दानोळी.